अनेक प्रकारचे प्राणी आहेत जे माणसांपेक्षा खूप चांगल्या प्रकारे वागतात. कधी कधी हे प्राणी माणसांना कसे वागले पाहिजे ते शिकवतात. अशा घटनांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरही viral होत असतात. नुकताच एका श्वानाचा video viral होत आहे. हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला वाटेल की हा श्वान प्रवाशांच्या सुरक्षेची खूप काळजी घेतोय, पण असे नाही. श्वान चालत्या रेल्वेच्या दरवाजावर बसलेल्या लोकांवर झडप घालतोय, त्यामुळे प्रवासी आपले पाय मागे घेत आहेत. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी या श्वानास रेल्वेत नोकरी द्यावी अशी प्रतिक्रिया सोशल मीडियावर व्यक्त केली आहे. रेल्वे प्रवासादरम्यान अनेक प्रवासी फूट बोर्डवर बसून प्रवास करतात. पोलिसांनीही कितीही वेळा इशारा दिला तरी प्रवासी गाफील राहतात. अशा बेफिकीर लोकांमुळे अनेकदा अपघाताच्या घटना घडतात. अशा प्रकारे फूट बोर्डवरून प्रवास करणाऱ्यांना या श्वानाने योग्य धडा शिकवल्याचे दिसत आहे. व्हिडिओनुसार ट्रेन रेल्वे प्लॅटफॉर्मवर येताच श्वान फूट बोर्डवर बसलेल्या किंवा उभे असलेल्या लोकांना चावा घेण्यासाठी धाव घेतो. श्वान जसा प्रवाशांना चावा घेण्यासाठी धावतो तसे फूट बोर्डवर बसलेले तरुण सावध होऊन पाय मागे घेतात. श्वानाच्या या कृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान viral होत आहे. अनेक युजर्स वेगवेगळ्या पद्धतीने या व्हिडिओवर प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने लिहिले की या कुत्र्याला पाहून तुम्ही काहीतरी शिकले पाहिजे, तर दुसऱ्या युजरने लिहिले की याला रेल्वे सुरक्षेत नोकरी दिली पाहिजे. या व्हिडिओवर युजर्स अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत.